जय श्रीराम मित्रांनो, मी सुनान्ना गागरे पाटील. सुंदर ध्वजारोहण या ठिकाणी थोड्याच वेळात पार पडणार आहे. मित्रांनो, दरवर्षी गावातील एका अप्रतिम व्यक्तीच्या शुभ हस्ते सन्माननीय अनेक गोष्टींना विसरून कामालाच देव मानून आणि ज्या कामामध्ये ते रमतात ते काम ते 100% स्वतःचं योगदान देऊन करत असतात. कोणतीही फॅब्रिकेशनची कामे असो, त्या कामात त्यांचा हातखंडा आहे. ते काम करताना त्या कामाबद्दल त्यांची जी आस्था, त्यांचा जो प्रामाणिकपणा त्या कामामध्ये प्रत्येकाला दिसून येतो. ते काम किती परफेक्ट होतं म्हणजे एखाद्या ठिकाणी त्यांनी वेल्डिंग केलेली एखादी वस्तू असेल, ती वस्तू त्या वस्तूच्या हयातीत सुद्धा ती वेल्डिंग कधी तुटली जात नाही. इतकं परफेक्ट काम त्यांच्या हातून होत असतं. वेगवेगळ्या क्लुप्त्या लावून एखाद्या ठिकाणी आलेलं अडीअडचणीचं कामसुद्धा ते अगदी सहजपणे करत असतात. अगदी नवख्या इंजिनियरला सुद्धा मागे टाकत ते त्यांचं काम प्रामाणिकपणाने करत असतात. असे हे माऊली आदरणीय सन्माननीय ज्ञानदेव एकनाथ भागवत आणि आज या ठिकाणी ते उपस्थित झालेले आहेत. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे येथील रहिवासी कायम आपल्या कामामध्ये व्यस्त असतात. ते कधी गावाच्या चावडीवर कधीच दिसणार नाही. कामानिमित्तच ते कधी बाहेर गावामध्ये दिसतात, तेही क्वचितच एखाद्या वेळेत. आणि अशा व्यक्तीच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे आणि सन्माननीय मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील यांच्या हस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. आदरणीय आमच्या गावात दर रविवारी बाजारामध्ये ज्यांचं मिठाईचं दुकान असतं ते काकांचं सुद्धा, त्या काकांचं सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय आणि सन्मान झाल्यानंतर या आदरणीय व्यक्तींच्या शुभ हस्ते ध्वजारोहण होणार आहे. मित्रांनो, माझ्या देशाचा ध्वज आणि त्या ध्वजाचं ध्वजारोहण करण्याचं भाग्य मिळणं हे खरोखरच एक सौभाग्याचं काम आहे आणि तो मान आज आमच्याच गावातील या आदरणीय व्यक्तीला मिळालेला आहे.
आणि खरोखरच त्यांचा जो सन्मान आहे तो सन्मान या ठिकाणी आमच्या हातून होतोय, हे आमचं भाग्य आहे. या ठिकाणी राष्ट्रगीत आणि ध्वजगीत म्हणण्यासाठी श्री संत महिपती विद्यालयातील विद्यार्थिनी उपस्थित झालेले आहेत. गावातील गावकरी मंडळीही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचा सन्मान करणं हे आमचं कर्तव्य आहे. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे असं म्हणत असताना आमच्या गावातील सर्वच जण आमच्या पाठीशी कायम सदोदित उभे राहतात एक आशीर्वाद म्हणून. त्या सर्व मान्यवरांचा सन्मान आम्ही आमच्या पद्धतीने छोटा खाणी करण्याचा हा केलेला छोटासा प्रयत्न आणि व्हिडिओच्या माध्यमातून सुंदर माझं गाव कसं आहे हे दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न आम्ही करत असतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. सुंदर माझं गाव असं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव असं म्हणत असताना खरोखरच सार्थ असलेलं हे गाव आणि या गावात एक नागरिक म्हणून आमचं भाग्य आम्ही समजतो. प्रत्येकजण घरातील वाडीवस्तीवरील प्रत्येकजण या ठिकाणी आपला सहभाग नोंदवत असतो. असं हे सुंदर माझं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. मित्रांनो, 26 जानेवारीच्या म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा. माझ्या गावातील हे आदरणीय माजी सैनिक मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील, दरवर्षी मी आणि मेजर साहेब आम्ही दोघेही हा ध्वजारोहणाचा जो सोहळा आहे तो करण्याचा प्रयत्न करतो आणि तो सर्वांच्या साक्षीने, सर्वांच्या प्रेमामुळे व्यवस्थित पार पडतो. धन्यवाद मित्रांनो. मी सुनाना गागरे पाटील सह मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे असं गाव, लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गावपण टिकवणारी माणसं. मित्रांनो, अशा प्रकारे ध्वजारोहण झालेलं आहे आणि आज या ठिकाणी ध्वजारोहणानंतर गावातील ग्रामपंचायत, मराठी शाळा, हायस्कूल शाळा या ठिकाणी ही ध्वजारोहण सन्माननीय व्यक्तींच्या शुभ हस्ते होणार आहे. आपण थोड्याच वेळेस त्या ठिकाणी जाणार आहोत.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून मनापर्यंत हार्दिक शुभेच्छा.
हिमाचल यमुना गंगा उछल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गावे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति दर्शाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा, तब होवे प्रणाम पूर्ण हमारा. झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा धन्यवाद. बाई, बाबा.
व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपला चॅनल आपल्याच माणसांसाठी, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे. मी सुनंदा गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र तांभेरे येथून. धन्यवाद. झूम.
घोषणा द्या, घोषणा. भारत माता की, भारत माता की. अरे, आवाज मोठा आला पाहिजे. भारत माता की.
अर्धे अर्धे वाटून द्या. चला पुढं पुढं चला, पुढं पुढं चला, चला पुढं पुढं, चला पुढं पुढं, चला.
भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. जय जय. वंदे मातरम. जय मातरम, वंदे मातरम.
भारत माता की वंदे वंदे वंदे
मातरम मातरम. भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा.